हे आहे पंचेचाळीस तोडे.
आणि तुम्हाला ज्या वजनात पाहिजे त्या वजनात आम्ही बनवून देतो. सव्वीस तोळे.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण साड्यांच्या शॉपमध्ये नाही आलेलो आहे, तर तुम्हाला दिसणारच आहे की आपण कोणत्या शॉपमध्ये आलेलो आहे. साड्या तर आपण भरपूर पाहिल्यात शॉपमध्ये, पण साड्यांवरती आपण काय घालणार आहे, तर साड्यांवरती आपण jewellery घालत असतो आणि त्या jewellery शॉपमध्ये आपण आलेलो आहे सुंदरशा शॉपला. तर ते शॉपचं नाव काय आहे तर आपल्याला सांगणारच आहेत सर. तर सर तुम्ही पहिले सांगा तुमच्या शॉपचं नाव आणि कोणत्या भागामध्ये येतं.
हे आपलं शॉप patel jewellers म्हणून आहे. हे Panvel शहरामध्ये, आपल्या Panvel शहरामध्ये शॉप नंबर चौतीस, सहयोग नब नगर, जोशी आळी, Panvel मध्ये आहे हे शॉप.
अच्छा, आणि किती वर्षापासून आहे?
हे बत्तीस वर्षापासून शॉप आहे मॅम आपली इथे.
ओके, बत्तीस. आणि मी सुद्धा यांच्या शॉपला भरपूर वर्षापासून येत आलेली आहे. तर हे शॉप किती स्क्वेअर फूट आहे आणि किती मजली आहे?
मॅम सध्या तरी हे शॉप आठ हजार स्क्वेअर फूटचं आहे आणि याचे दोन मजल्याचे आहे आणि तीन मजलेवरती काम चालू आहे मॅम.
अच्छा अच्छा
ते नेक्स्ट हो हो तीन मजल्याचं काम चालू आहे एक jewellery चं मॅम टोटली.
अच्छा, चालू आहे वरती संपूर्ण jewellery च. ओके,
आणि हे तीन ते चार महिने त्याची ओपनिंग आहे मॅम.
अच्छा.
Yes ma'am.
तर तुम्ही आता आम्हाला तुमच्या कोणत्या कोणत्या सेक्शनला काय काय आहे तर ते आम्हा आम्हाला दाखवा.
Sure sure ma'am, या.
चला, तर आता आपण कोणत्या सेक्शनला आलेलो आहेत आता?
आता आपण शॉर्ट मंगळसूत्र सेक्शनला आहेत मॅम.
अच्छा, जे गळ्याशी एकदम शॉर्टमध्ये राहील, ज्यांना ज्या छोट्या प्राईजमध्ये म्हणजे जास्त प्राईजचे नसतील पाहिजे आणि शॉर्ट पाहिजे असतील तर डायमंड पेंडंटचे
हो, एकदम शॉर्ट मंगळसूत्र. हो हो, त्या टाईपमध्ये आणि फॅन्सी वर्किंगमध्ये सगळे. आणि आपल्याकडे चार ग्रामपासून स्टार्टिंग आहेत मॅम फॅन्सीमध्ये.
छोट्या mangalsutra.
Yes yes ma'am.
Okay, आणि हे पण शॉर्टच आहे, पण हे किती एक तोड्यापर्यंत असेल अंदाजे?
Yes ma'am. हो मॅम, हे पावणे दोन तोळ्याचं मॅम.
पावणे दोन तोळे.
येस, याच्यामध्ये हो
तर ज्यांना असं पाहिजे असेल शॉर्टमध्ये किंवा असं भरलेलं पण शॉर्टमध्ये आहे,
आहेत आपल्याकडे सगळ्या टाईपचे वर्किंग्स अवेलेबल आहेत.
तर तुम्ही थोडीही सोडू नका, पूर्ण बघा. म्हणजे तुम्हाला त्यात मी काय काय दाखवलंय तर तुम्हाला संपूर्ण डिझाईन jewellery च्या पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला जर विकत घ्यायचं असेल तर तुम्ही त्या फोटोचा व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही शॉपला येऊन लगेच घेऊ शकता, तुम्हाला थोडासाही वेळ लागणार नाही. आता आपण खालचा सेक्शन बघितलेला आहे, तर वरती काय काय आहे ते आपण आता बघूया. चला, तर आज आपण आलेलो आहे आता वरच्या सेक्शनला. तर वरच्या सेक्शनला तुम्हाला सगळ्या प्रकारचे मंगळसूत्र छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत, तर मोठं म्हणजे किती मोठं तर बघू शकता तुम्ही, एवढं मोठं. तर हे किती तोळ्याचं आहे भाऊ, तर सांगा तुम्ही आम्हाला.
हे चारशे पन्नास ग्रॅम म्हणजे साडेचार
किती?
पंचेचाळीस तोळ्याचा
पंचेचाळीस, पंचेचाळीस तोळे. तर आता आपण एक ट्राय करून बघू पंचेचाळीस तोळ्याचं कसं दिसतं.
रेडीमध्ये आहे आपल्याकडे आता. Yes yes sure.
तर शक्यतो हे जे मंगळसूत्र असतंय कोणत्या भागातल्या स्त्रिया घालतात तुमच्या इथे येतात घ्यायला? तर हे एवढं का ते आगरी वगैरे?
Maharashtrian ma'am. हो, आपले हो आगरी सेक्शन मॅम.
शक्यतो आगरीच.
हो, जास्त करून आगरी सेक्शन ma'am.
तर बघू शकतात तुम्ही, हे आहे पंचेचाळीस तोळे, पंचेचाळीस तोळ्याचं बघा.
Yes ma'am,
तर आपण जेव्हा यांच्या panvel festival गेलो होतो तर मी हे मंगळसूत्र तुम्हाला घालून दाखवलं होतं. तर त्या ठिकाणी चौतीस तोळ्याचं होतं आणि आज आपण त्यापेक्षा अजून दहा तोळ्याचं घेतलेलं आहे, पंचेचाळीस तोळ्याचं. तर बघू शकतात कसं दिसतं. ज्यांना अशा टाईपच्या डिझाईनच्या आणि मोठ्या साईजचे हार आवडत असतील मंगळसूत्र तर हे पण तुम्हाला इथं भेटेल आणि ते पटेल ज्वेलर्समध्ये. आणि जर ज्यांना छोट्या साईजचे पाहिजे असतील की ज्यांना नाही घ्यायचं तर बघा हे पण कमीमध्ये आहे, हे पण कमी. प्रत्येक याच्यात ब्लॅक मनी किंवा गोल्डन किंवा डायमंड आहे, तर हे कमी जास्त वेटमध्ये आहे. तर हे पंचेचाळीस आपण घातलेलं आहे, हे पस्तीस, बावीस किंवा पस्तीस, चाळीस अशा तोळ्यांमध्ये आहे. आणि ह्या साईडला जे दिसत आहेत तुम्हाला तर हे सगळे कमी जास्त आहे, जसे एक दोन तोळे, चार तोळे, पाच तोळे, दहा तोळे अशामध्ये.
yes ma'am.
ओके,
आणि यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स आणि व्हेरायटीज भरपूर बघायला भेटतील. ज्या रेंजच्या तुम्हाला पाहिजे त्या रेंजच्या आपल्याकडे सर्व अवेलेबल आहेत मॅम. आपल्याकडे लॉंग मंगळसूत्र दोन तोळ्यापासून स्टार्टिंग आहे मॅम.
अच्छा अच्छा, ओके.
असं मग तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला जे वजन पाहिजे त्या वजनात आपण
हा, ज्यांना ब्लॅक मनी नाही पाहिजे असतील तर बघा असं पूर्ण भरलेलं पण आहे, वजनदार पण आहे. आणि अजून यात काय काय असं तुम्ही सांगू शकतात, मीना वगैरे
हो मीना वगैरे मॅम. याच्यामध्ये खडे जे आहेत ते आपण हंड्रेड पर्सेंट लेस देतो मॅम कस्टमर्सला.
वेट करतात,
येस, वेट लेस देतो. हे कुंदन वर्किंग आहे वगैरे पूर्ण लेस देतो आणि तुम्हाला ज्या वजनात पाहिजे त्या वजनात आम्ही बनवून देतो मॅम हे डिझाईन्स.
ज्यांना कमी वजनाचं पाहिजे असेल किंवा याही पेक्षा अजून जास्त पाहिजे
Yes yes ma'am. मोठं पाहिजे असेल तरी बनवून देतो मॅम असं.
तर या ठिकाणी तर आपल्याला जास्तच दिसतंय, पण यापेक्षा तुम्हाला अजून जास्त पाहिजे असेल तर ते तयार करून देतील. तर बघा आपल्याला हे छानसं आणि तेही मॅचिंग भेटलेलं आहे, बघू शकता.
तर आता आपण नेकलेस बघतो आहे, तर नाव यांचे काय काय आहे तरी?
हे गेरू फिनिशिंगमध्ये मॅम, लॉंग गेरू फिनिशिंगमध्ये.
गेरू गेरू फिनिशिंग.
Yes ma'am.
अच्छा
म्हणजे पिंक पिंक टाईप वाटतं ना मॅम, हे गेरू फिनिशिंग आहे मॅम.
अच्छा, त्याचा कलर थोडासा असा लालसर ऑरेंज टाईप दिसतोय.
येस येस लालसर आहे. येस येस म्हणून त्याला गेरू फिनिशिंगमध्ये बोलतात मॅम.
अच्छा, तुम्हाला ह्या गोल्डमध्ये आणि ह्या गोल्डमध्ये फरक दिसत असेल तर गेरू फिनिशिंग म्हणतायत ना?
गेरू फिनिशिंग मॅम.
ओके. आणि हा
हे antique finishing ma'am, antique jewellery आहे ma'am.
अच्छा, Antique jewellery.
Yes ma'am.
तरी किती ग्रॅम पर्यंत असेल हा तोड्यांचा?
हा बारा तोळ्याचा मॅम, कानातल्यांसोबत आहे मॅम, बारा तोळ्यामध्ये.
बारा बारा तोडे. आणि
त्याच्यानंतर ह्याला टर्किश पॅटर्न बोलतात मॅम, टर्किश.
काय टर्किश, आपण एक ट्राय करून बघू का त्याला?
येस येस दुसरं नाव याला दुबई पॅटर्न पण बोलतात, कारण हे येस साऊथ तिथे जास्त चालतं मॅम, दुबई साईडला हे जास्त चालतं मॅम.
दुबई. अच्छा,
हे बघू शकता तुम्ही, हे दोनशे साठ ग्रॅमचं मॅम, सव्वीस तोळ्याचं रेडीमध्ये आहे आपल्याकडे सध्या.
दोनशे साठ ग्रॅम.
येस, सव्वीस तोळा.
हा तुर्की साईडचा, दुबई साईडचा, जो आपण म्हणतो दुबई साईडची डिझाईन.
Yes ma'am, पॅटर्न डिझाईन.
ओके. आणि हा कोणता नेकलेस?
हे टेम्पल jewellery मॅम, या अँटिक फिनिशिंगमध्येच टेम्पल jewellery बोलतात मॅम याला.
अच्छा, साऊथ कडचे. अच्छा, त्याच्यामध्ये. अच्छा, आणि हा नेकलेस
येस मॅम. सेमी अँटिकमध्ये चोकर आहे मॅम, हे हे गळ्याजवळ लागतं.
चोकर. तर बघू शकता आपण पटेल ज्वेलर्सचं जेव्हा फेस्टिवल होतं तेव्हा पण आपण एक चोकर घालून पाहिला होता, त्याच टाईपचा आहे. तर हा किती तोड्यापर्यंत येतो?
आता मॅम हा बारा तोळ्याचा मॅम सेम.
बारा तोळ्याचा.
हो, आणि त्याच्यामध्ये जे स्टोन्स वगैरे लावलेले ते लेस आहेत मॅम, आणि product H U I D product आहे आपल्याकडे.
अच्छा, okay Okay okay. आता स्त्रियांची आवडती गोष्ट म्हणजे बांगड्या, आणि त्या बांगड्या म्हणजे बघा अशा छान छान डिझाईनमध्ये तुम्हाला दिसत आहे. ज्यांना सहा, आठ किंवा चार घ्यायचे असतील तर बघा अशा आहे, किंवा ज्यांना असे एक छान जाडसं कडं घ्यायचं असेल तर असं कडं पण आहे. आणि सगळ्या लेडीजला किती बांगड्या घेतल्या तर कमीच पडत असतात, तर यांच्याकडे भरपूर डिझाईन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला असे मोठे मोठे कडेमध्ये घ्यायचं असेल, ब्रेसलेटमध्ये घ्यायचं असेल, डिझाईनमध्ये घ्यायचं असेल, डायमंड विथ परत डिझाईन आहे. आणि ज्यांना एकदमच छान एकदम मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल एकच हात भरून, तर बघा तुम्हाला छानशी डिझाईन भेटेल पटेल ज्वेलर्समध्ये.
आता आपण बहुतेक खूप खूप दागिने स्त्रियांचे पाहिलेले आहेत, तर पुरुषांसाठी पण दागिने इथं भरपूर तुम्हाला पाहायला भेटेल. इथं आल्यावरती तर तुम्हाला दिसतच आहे, आवडीनुसार तुम्हाला घेता येईल. पण काही आपण आता इथं बघूया. तर हे कसे चेन आणि अलग अलग फ्लावर डिझाईन मध्ये आहेत का? हे जेंट्स आहे का सगळं लॉकेट वगैरे? हे
येस, जेंट्स लॉकेट आहे चेनीमध्ये वगैरे.
कसं दिलं? तोडे किती तोड्यापर्यंत आहे
हे टोटल तीस तोळ्याचं मॅम.
हे?
येस मॅम, पेंडलसोबत.
आणि पेंडल वेगळं.
येस.
तर बघू शकतात आता तुम्ही फेस्टिवलमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं सेम असंच. ज्यांना अशा एवढ्या साईजचं आणि जास्त हेवी नाही घ्यायचं असेल तर, ज्यांना ह्या किमतीत छोट्या साईजमध्ये घ्यायचं असेल तरी तुम्ही हे घेऊ शकतात.
आपल्याकडे मॅडम दोन ग्रॅमपासून तुम्हाला जेवढं तीनशे ग्रॅमपर्यंत रेडीमध्ये चेन्स वगैरे अवेलेबल आहेत मॅम.
अच्छा, आणि ह्या टाईपच्या पण.
Yes ma'am.
Okay. आणि ज्यांना असं वेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल चेनच्या, तर ही आपण साईज जसं पाहिजे असेल तसं भेटून.
Yes ma'am.
तर बघा छोटे छोटे पेंडल पण आहे.
रुद्राक्षमध्ये मॅडम हा pendant.
अच्छा, Okay okay. अच्छा, बॅक साईडला आहे आणि वरतून कोटिंग केलेलं आहे.
Yes ma'am, working आहे मॅम.
आणि ही चेन आहे जी ज्यांना नावाची करायची असेल, ज्या नावाची करायची असेल ऑर्डर देऊन ती पण बनवता येईल.
हो, ती बनवून भेटते मॅम ऑर्डरच्या हिशोबाने तुम्हाला सर्व.
आणि हे लहान मुलांसाठी. आणि मेन म्हणजे हे बघा हे ब्रेसलेट अशाच साईज बरोबर बरोबर आहे ना?
हो मॅम, हे साईजच्या हिशोबाने परफेक्ट आहे. आणि तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे असेल कमी याच्यामध्ये वगैरे तर तरी पण आपण बनवून वगैरे देतो मॅम.
हा, किंवा थोडंसं वेट पण कमी पाहिजे असेल तरी बनवता येईल.
येस येस, बनवून देतो आम्ही त्या वजनामध्ये.
तर हे अलग अलग प्रकारचे ब्रेसलेट आहे.
हे चार ग्रॅममध्ये मॅडम प्रोडक्ट.
तर हे बघा हे सगळे आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर घड्याळ पण घ्यायचं असेल gold मध्ये तर gold मध्ये पण घेता येईल.
वॉचेस
शिवाजी महाराजांचा लॉकेट आहे आणि हे कडे
लॉकेट आहे कडे
आणि हे ब्रेसलेट. तर आपण विविध दागिने पाहिलेले आहेत आणि त्यातला अजून एक महत्त्वाचा दागिना म्हणजे कानातले. तर आपण कानातले किती घेतले बांगड्यांप्रमाणे तर ते कमीच पडतात. तर बघा यांच्याकडे जे आपण वेल म्हणतो, वेल पण आहे, मोठ्या साईजमध्ये पण आहे, छोट्या साईजमध्ये पण आहे. आणि हे अलग अलग प्रकारचे झुमके हे कानावरती लावण्याचे कानवेल.
कानवेल. हो,
आणि आपल्याला जर अजून छोट्या साईजमध्ये पाहिजे असतील, लांब नाही पाहिजे असेल तर बघा अशा डिझाईनचे छोटे आणि मेन म्हणजे नथ, जे आपण प्रत्येक फंक्शनला आणि महाराष्ट्रीयन लोक तर घालतच असतात साडीवरती, तर ही नथ पण आहे. आणि ज्या साईजची पाहिजे असेल त्या साईजची.
त्या साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे मॅम. परत झुमक्यामध्ये पण आपल्याकडे पाच ग्रॅमपासून स्टार्टिंग आहे मॅम.
अच्छा, पाच ग्रॅम पासून, सगळ्यात लहान म्हणजे पाच gram.
Yes ma'am, light to light, yes, light to light वेटमध्ये ma'am.
तर ह्या ठिकाणी तुम्हाला सगळे बॅकग्राऊंडला दिसत आहे. हा सेक्शन पूर्ण फक्त कानासाठी आहे. सगळ्या प्रकारचे डिझाईन, वेल किंवा छोटे छोटे कानातले. आणि आता एक मेन सेक्शन आहे अंगठीचा, की जी अंगठी आपण कोणतंही म्हणजे लग्न कार्य असेल तर त्यावेळेला घेत असतो. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल की कपलच्या ज्या आपण सेम आता फॅशन निघालेली आहे, तर हे जे सेक्शन आहे हे नवरदेव आणि नवरीसाठी एकदम सेम टू सेम अंगठी, जी ही पुरुषांसाठी ही स्त्रियांसाठी कपलसाठी आहे, एकदम सेम. या फक्त जेंट्ससाठी मध्ये डायमंडच्या असेल किंवा पूर्ण गोल्डच्या, आणि ह्या आहे सर्व लेडीजच्या.
आणि ह्या टा याच्यामध्ये तुम्हाला ॲडजस्टेबल आहे, म्हणजे साईज तुम्हाला छोटी मोठी करता येते मॅम.
हा, ज्यांना छोटी मोठी, तर मग आपण पण आताच करून बघू.
Yes yes.
तर ज्यांना अशी मोठ्या साईजची पाहिजे असेल तर अशी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि छोट्या जर पाहिजे असतील तर आपल्याला भरपूर इथं आहेच, एक ग्रॅमपासून, जे आपण लहान मुलांना पण देण्या घेण्यासाठी करत असतो.
आणि हे हो, एक ग्रॅमपासून स्टार्टिंग आहे ma'am. Yes ma'am,
किंवा बघा ही एक छान फुलांची आहे, हे सगळ्या फॅन्सी आहे.
yes ma'am. हे antique, yes, antique working ma'am.
आणि ह्या वेगळ्या धातूच्या जे तुम्ही अँटिक बोलले तर बघा हे आपण आहेत. किंवा तुम्हाला जर साईजनुसार बनवायचे असतील तर तुम्ही ऑर्डर देऊन बनवून देऊ शकता.
हे पण बनवून ऑर्डरच्या हिशोबाने आम्ही बनवून देतो मॅम. येस, आमच्याकडे जेम्स हो आमच्याकडे जेमस्टोनमध्ये पण बनवून भेटतात मॅम.
एकदम छान डायमंड मध्ये.
काय काय कस्टमरची रिक्वायरमेंट असते की या टाईपची अंगठी बनवायची.
हा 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 पूर्ण एक खड्या, मोठ्या खड्यामध्ये.
हा माझा stone. Yes ma'am,
आता आपण हे बघायला आलेलो आहे की ज्यांना सोनं विकायचं असेल किंवा घ्यायचं असेल तर ते किती प्युअर आहे, तर ते बघण्यासाठी आपल्याला ते दाखवणार आहेत की कसं मशीनमध्ये चेक करतात. तुम्ही विकतानाही आणि घेतानाही चेक करू शकतात.
yes ma'am.
तर दाखवा तुम्ही कसं आहे.
याच्यामध्ये मॅडम प्युरिटी चेक होते. जे आपण gold घेतलेलं असतं त्याची प्युरिटी चेक होते मॅम.
अच्छा, तुम्ही आता एक ठेवलेलं आहे gold,
येस, तुम्हाला एक दाखवून घेतो एकदा याची प्युरिटी काय.
तर तुम्हाला विकताना किंवा घेताना टेन्शन नाही राहणार की आपण कसं घेतलेलं आहे, असली घेतलंय का नकली घेतलंय, तर तुम्हाला हे इथं कळेलच.
हे बघा मॅम, आता याची प्युरिटी नाईन वन सिक्स आहे. नाईन वन सिक्स लिहून आली. त्याच्यामध्ये सिल्वर एवढं मिक्स आहे, कॉपर एवढं मिक्स आहे. याची कॅरेट बावीस कॅरेट आहे.
अच्छा, ओके. हे सगळं त्यात आपल्याला येऊन गेलं की यात किती आहे, काय काय टाकलेलं, mix केलेलं आहे.
Yes yes ma'am, yes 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 ma'am.
झुमके ये लहराते हुए छन छन करती पायलिया, हार गले में चमचम करता खन खन करती चूड़ियां। नाज कसा ये कमर बंद छल्ला ये लहराया, patel jewellers के गहनों ने मुझे इतना हसीन बना दिया. patel jewellers. तेरे पायल की ये छन छन, माथे पे सजी ये बिंदिया, हाथों की ये खन खन, जब पूछे सारी सखियां, हवा से बातें करे ये.
तर आज आपण आलो होतो पटेल ज्वेलर्समध्ये panvel येथील. तर आपण इथं खूप छान छान सुंदर सुंदर डिझाईन पाहिलेले आहे. सगळ्या प्रकारचे हार, नेकलेस, म-, मंगळसूत्र, छोटे मंगळसूत्र सगळे प्रकारचे पाहिले, जेंट्सचे पाहिले, अंगठ्या पाहिल्या, कानातले पाहिले आणि आपण छान ब्रायडल लुक पण करून पाहिलेला आहे. तर तुम्हाला यातलं सगळं आवडणारच आहे. तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लग्नाचे सीझन येत आहे, तर लग्नाच्या सीझनमध्ये आणि कोणत्याही वर्षभरातल्या फंक्शनमध्ये आपल्याला सोन्याची वस्तू ही लागतच असते. अजून आम्हाला काहीतरी पटेल ज्वेलर्सबद्दल काहीतरी अजून माहिती द्या की लोकांपर्यंत ती पोहोचेल.
पटेल ज्वेलर्समध्ये मॅम जे प्रोडक्ट्स आहेत ते totally H U I D products आहेत. एच यू I D म्हणजे hallmark unique identification number ma'am.
अच्छा, Okay okay,
ते जे प्रोडक्टच्या मागे नंबरिंग असते ते गव्हर्नमेंट ॲपमध्ये आपण चेक करून व्हेरीफाय करू शकतो की हे हॉलमार्किंग प्रोडक्ट्स आहेत मॅम.
अच्छा, हो हो हो,
त्याच्यानंतर जे आमच्याकडे जे प्रोडक्ट्स आहेत ते हंड्रेड पर्सेंट लेस आहेत, ज्याच्यामध्ये स्टोन्स वगैरे आहेत ते हंड्रेड पर्सेंट लेस आहेत मॅम.
अच्छा,
त्याच्यामुळे कस्टमरचा आम्ही विश्वास कमवलो, त्याच्यामुळे आमचे एवढे ब्रांचेस वगैरे आहेत मॅम.
ते तर आहेच,
येस, आमची टॅगलाईन पण तेच आहे, जिथे विश्वास हीच परंपरा.
तीच परंपरा.
त्याचप्रमाणे आपलं मॅम panvelमध्ये एक नवीन सिल्वरचं पण शोरूम आहे, परिवार ज्वेलर्स म्हणून आहे आपलं.
ओके,
तिथे सर्व आपण चांदीच्या वस्तू वगैरे सगळं तिथेच ठेवले आहेत सगळे.
चालेल, आपण ती पण कधीतरी व्हिजिट देऊच.
Yes yes sure ma'am.
आणि अजून तुमचे कुठे कुठे शाखा वगैरे ते?
महाराष्ट्रात मॅडम आपले panvelमध्ये दोन शोरूम आहेत, प patel jewellers आणि परिवार ज्वेलर्स म्हणून.
अच्छा अच्छा, आणि दुसरे?
त्याच्यानंतर पेणमध्ये बस स्टँडच्या समोर आहे मॅम, आणि उरणमध्ये जरीआई मंदिरच्या समोर आहे मॅम.
ओके,
त्याच्यानंतर गुजरातमध्ये मॅम सध्या दोन शोरूम आहेत आपले, एक लुणा मेहसाणामध्ये आणि एक मोडासामध्ये. आता लोणावळ्यामध्ये नवीन एक शोरूम चालू होते, दहा हजार स्क्वेअर फूटचं मॅम ते शोरूम, आणि पूर्ण पाच मजल्याचं शोरूम आहे ते आपलं.
चालेल. वाव, Okay okay. तर तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या यांनी सांगितलेल्या अलग अलग शाखांना.
Yes yes sure ma'am.
आणि यांनी आपल्याला खूप छान वेळ दिलेला आहे आणि सगळी माहिती सांगितलेली आहे, तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.